मी एस एस भोकरे, कृषी अधिकारी, विशेष घटक योजना, पंचायत समिती माजलगाव. जिल्हा परिषदच्या कृषी विभागामार्फत सगळ्यात महत्त्वाची योजना जी पहिली राबवली जाते ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. या योजनेचा मुख्य उद्देश अनुसूचित जातीतील व नवबौद्ध शेतकऱ्यांचे उत्पन्नात वाढ करून त्यांचे जीवनमान उंचवणे हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत अकरा घटकाकरता अनुदान दिले जाते. यामध्ये अनुसूचित जातीतील शेतकऱ्यांसाठी नवीन विहिरीकरता चार लाख रुपये अनुदान आहे. त्याच पद्धतीने जुनी विहीर दुरुस्तीकरता एक लाख रुपये अनुदान आहे व त्या शेतकऱ्याकडे शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरणाकरिता दोन लाख रुपये अनुदान आहे. त्याच पद्धतीने वीज जोडणीकरता वीस हजार रुपये अनुदान आहे. पंपसेट पाच एच पी ते दहा एच पीपर्यंत चाळीस हजार रुपये अनुदान दिले जाते. त्याच पद्धतीने पी व्ही सी पाईपकरता पन्नास हजार रुपये अनुदान आहे. तसेच तुषार संच याकरिता सत्तेचाळीस हजार रुपये अनुदान दिले जाते. ठिबककरिता साधारण त्याच्या नव्वद टक्के किंवा सत्त्याण्णव हजार रुपये अनुदान दिले जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे यांत्रिकरण यांत्रिकरण अंतर्गत बैलचलित किंवा ट्रॅक्टरचलित अवजारेकरता पन्नास हजार रुपये अनुदान दिले जाते. आणि अकरावी बाब आहे पार परसबाग. परसबागाकरिता पाच हजार रुपये अनुदान दिले जाते. आता यामध्ये अनुसूचित जातीतील नवबौद्ध शेतकऱ्यांनी शासनाच्या महा डी बी टी महा महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन या वेबसाईटवर जाऊन शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज दाखल करायचे आहेत. ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर शासनाच्या महा डी बी टी पोर्टलवरून त्यांची ऑनलाईन लॉटरी निघते. ऑनलाईन लॉटरी निघाल्यानंतर शेतकऱ्यांनी त्यांची कागदपत्रे अपलोड करावी. आता यामध्ये लाभार्थी निवडीचे निकष या पद्धतीने आहेत. लाभार्थी शेतकऱ्याकडे स्वतःचं आठ सात बारा, किमान जमीन पॉईंट चाळीस हेक्टर ते कमाल सहा हेक्टरपर्यंत जमीन असणे आवश्यक आहे. लाभार्थी शेतकऱ्याकडे स्वतःच्या जातीचे प्रमाणपत्र असावे, बँक पासबुक असावे, आधार कार्ड असावे. शक्यतो मोबाईलला आधार कार्ड लिंक असलेले चांगले. या पद्धतीनं शेतकऱ्यांची ही कागदपत्रे शेतकऱ्यांनी ऑनलाईन दाखल करायची आहेत. दाखल केल्यानंतर त्याची लाभार्थीची निवड होऊन त्याला काम सुरू करण्याचा आदेश मिळतो. याच पद्धतीनं कृषी विभागाची दुसरी योजना जी आहे ती बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आहे. ही योजना अनुसूचितील जमातीकरता ही योजना असून या योजनेअंतर्गत बारा घटकाकरता अनुदान दिले जाते. यामध्ये नवीन विहिरीकरता चार लाख रुपये अनुदान आहे. जुनी विहीर दुरुस्तीकरता एक लाख रुपये अनुदान आहे. वीज जोडणीकरता वीस हजार रुपये अनुदान आहे. पंपसेटकरता चाळीस हजार रुपये अनुदान आहे. पी व्ही सी पाईपकरता पन्नास हजार रुपये अनुदान आहे. सोलर पंपकरता पन्नास हजार रुपये अनुदान आहे. त्याच पद्धतीने ठिबक संचकरिता नव्वद टक्के किंवा सत्त्याण्णव हजार रुपये अनुदान आहे. तुषार संचकरता सत्तेचाळीस हजार रुपये अनुदान आहे. यांत्रिकीकरणकरता पन्नास हजार रुपये अनुदान आहे आणि परसबागकरता पाच हजार अनुदान आहे. अशा ह्या पद्धतीनं बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेकरता हे अनुदान दिले जाते. यामध्ये लाभार्थी निवडीचे निकष बाबासाहेब आंबेडकर योजना या याप्रमाणेच आहेत. यामध्ये लाभार्थी लाभार्थीकडे आठ सात बारा असणे आवश्यक आहे. लाभार्थीचा जातीचा दाखला असणे आवश्यक आहे. Bank passbook, Aadhaar card, ration card इत्यादी कागदपत्र शेतकऱ्याकडे असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी शासनाच्या महा महा D B T Maharashtra government in या वेबसाईटवर जाऊन शेतकऱ्यांनी अर्ज दाखल करावेत. अर्ज दाखल केल्यानंतर त्यांची लॉटरी पद्धतीने निवड होते व लाभार्थींना मंजुरीचा आदेश दिला जातो. या पद्धतीनं आपल्याकडे कृषी विभागाची तिसरी जी योजना, महत्त्वाकांक्षी योजना आहे, ती राष्ट्रीय बायोगॅस विकास कार्यक्रम ही केंद्र सरकारच्या मार्फत राज्यामध्ये राबवली जाते. सदरची योजना एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीपासून राज्यामध्ये राबवली जाते. यामध्ये शासनाकडून सर्व शेतकऱ्यांच्याकरता दोन घनमीटर बायोगॅसकरता पंधरा हजार नऊशे पन्नास इतके अनुदान दिले जाते. आता ह्या योजनेचा मुख्य उद्देश हा आहे की ग्रामीण भागातील महिला ज्या असतात त्यांना चुलीच्या धुरापासून त्रासापासून त्यांना मुक्त करणे, अपारंपरिक ऊर्जा स्रोताला प्रोत्साहन देणे, त्याच पद्धतीनं बायोगॅसच्या ज्या स्लरीपासून, शेणखताच्या ज्या स्लरीपासून जे खत निर्माण होणार आहे ते खत उत्तम दर्जाचे असून ते शेतीकरता शेतीकरता पूर्ण म्हणजे शेतीचा पो पोत सुधारतो व पिकाच्या वाढीच्या पिकाची वाढ चांगली होते. त्याच पद्धतीनं घरगुती जे एल पी जी सिलेंडर आपण वापरतो त्यामध्ये सुद्धा आपण बचत होते. त्याचप्रमाणे जंगलतोडीचा आळा बसतो. या पद्धतीने पाच प्रकारचे फायदे बायोगॅसपासून आहेत. तरी मी या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की यांनी या कृषी विभागाच्या आपल्या ह्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद.